तर नमस्कार मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहे एक नवीन प्रकरण. तर प्रकरणाचं नाव आहे मित्रांनो सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. एकदम ट्रिकी आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाच्या मधला फरक एकदम को कुठलाही सूत्र न वापरता आपण एकदम सोप्या आणि ट्रिकी पद्धतीने पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल मित्रांनो की सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यामधला फरक. तर मित्रांनो स्टार्ट करू व्हिडिओला. घेऊन आलेलो आहे नवीन प्रश्न. तर हा आहे मित्रांनो दोन वर्षासाठी रास विथ रास तुम्हाला शिकवेन मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की किती आपण सोप्या पद्धतीने शिकवतो मित्रांनो. तर हे पाहू शकता, दसा दशे दहा टक्के दराने सोळा हजार रुपयाचे रुपये मुद्दलाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याजा व्याजाची रास काढा. चक्रवाढ व्याज प्लस रास काढायची मित्रांनो. तर रासचा फॉर्म्युला असतो व्याज प्लस मुद्दल. तर तुम्ही आप, आपण पहिल्यांदा काढून घेऊ चक्रवाढ व्याज किती. एकदम ट्रिकी पद्धतीने, कोणताही फा फॉर्म्युला वापरायचा नाही मित्रांनो. पहिल्यांदा लिहून घ्यायचं सोळा हजार, सोळा हजार हा झाला सोळा हजारचे आपला किती दहा टक्के दराने मित्रांनो, दहा टक्के दराने दोन वर्षासाठी काढायचे. तर हे पाहू शकता सरळ व्याज पण येते मित्रांनो याच्यात, चक्रवाढ व्याज सुद्धा येते आणि सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज व्याजमधला फरक सुद्धा येतो एकाच ट्रिकने मित्रांनो. तर एवढं एवढं मोठं असल्यामुळे तुम्ही काय करा मित्रांनो, एकदा आपल्या नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून द्या मित्रांनो. म्हणजेच आपली माझी मेहनत जी आहे ते खरोखरच काम करते आहे असं मला वाटेल मित्रांनो. तर हा सोळा हजार सोळा हजारचे दहा टक्के मित्रांनो, इथला झिरो गेला, इथला झिरो गेला, राहिलेले मित्रांनो इथं लिहून घेऊ शकता तुम्ही सोळा किती उरले सोळाशे. हे झालं एक वर्षासाठी मित्रांनो. दुसऱ्या वर्षासाठी हे झालं हे झालं दोन वर्षाचं सरळ व्याज मित्रांनो. सोळा सोळा दोन्ही बत्तीसशे रुपये झालं दोन वर्षाचं सरळ व्याज. तर चक्रवाढ व्याज काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला परत सोळाशे, हा जो सोळाशे आहे मित्रांनो, या सोळाशेचे परत इकडं इकडं काढतो मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पण कन्फ्यूज होणार नाही. हा आहे सोळाशे, या सोळाशेचे परत किती टक्के घ्यायचं मित्रांनो, दहा टक्के. तर ह्याच्या खाली लिहितो मी, हे हे झालं, हे एक दोन झिरो कटले, हा एक झिरो, हा दोन झिरो कटले, तर आलेलं काय मित्रांनो एकशे साठ. तर सरळ व्याज सरळ व्याज हा झाला सरळ व्याज बत्तीसशे रुपये आणि हा झाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातला फरक. जर हा जर फरक ह्याच्यात जर मिसळलो तर हे झाली चक्रवाढ व्याज मित्रांनो. तर ह्याच्यात एकशे साठ रुपये मी मिळू मिसळून घेतो. तर झिरो सहा दोन आणि एक तीन, सहा तीन आणि हा तीन, तेहतीसशे साठ रुपये काय आलं मित्रांनो आपला. हा थोडा व्हिडिओ खाली गेला, हातात मोबाईल आहे मित्रांनो त्यामुळं थोडं समजून घेऊ शकता तुम्ही. तर हा झाला बत्तीसशे. हा जो बत्तीसशे आहे हा आहे सरळ व्याज, हा आहे saral vyaj आणि चक्रवाढ यांच्या मधला फरक. चक्रवाढ व्याज किती आले आपली तेहतीसशे साठ रुपये, तेहतीसशे साठ रुपये. तर आपल्याला विचारलेलं काय आहे मित्रांनो, saral vyaj आणि चक्र सरळ दोन वर्षाचे चक्रवाढ व्याजाची रास विचारलेली आहे. रास रास जर काढायची असेल मित्रांनो तर आपला एकच फॉर्म्युला आहे काय मित्रांनो, तर टोटल मुद्दत मुदत किती होती, मुद्दल किती होती आपली सोळा हजार. हे झालं सोळा हजार, सोळा हजार अधिक काय करायचं तेहतीसशे साठ. तर टोटल करून घ्या मित्रांनो किती येते टोटल, झिरो सहा तीन ते सहा तीन नऊ आणि एक, किती झाले मित्रांनो एकोणीसशे एकोणीस हजार तीनशे साठ रुपये. तर आपला फायनल आन्सर काय आहे मित्रांनो हा आहे. तर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर पुस्तकी पद्धतीने जर गेलो तर आपल्याला मित्रांनो हे फॉर्म्युले वगैरे लक्षात ठेवावं लागतं. तर पुस्तकी पद्धतीने सुद्धा तोच उत्तर काढलेला आहे त्याने, पाहू शकता एकोणीसशे एकोणीस हजार तीनशे साठ आणि आपला पण एकोणीस हजार तीनशे साठ. पण मित्रांनो आपल्या इकडे एवढं आलेलं आहे की पाहू शकता बत्तीसशे रुपये सरळ व्याज काढली, saral vyaj आणि चक्रवाढ व्याजमधला फरक एकशे साठ काढला आणि त्याच्यानंतरने पाहू शकता तेहतीसशे साठ रुपये चक्रवाढ व्याज सुद्धा काढलेलं आहे मित्रांनो. तर हे फायनली तुम्हाला क्वेश्चन सोबत हे आन्सर देतो मित्रांनो, हे पाहू शकता. मित्रांनो पाहू शकता आपण क्वेश्चन दिसतो तुम्हाला, तर एकदम ट्रिकी पद्धतीने पाहणार आहोत आपण याचा आन्सर. तर दसादसे पाच टक्के दराने आठ हजार रुपयाचे आठ हजार रुपये मुद्दलाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज सांगा. तर मित्रांनो पुस्तकी पद्धतीने पाहिला तर आपल्याला एवढी मोठी स्टेप द्यायली आहे मित्रांनो, हे पाहू शकता. तर इथं शेवटी एवढा आन्सर काढले, पण आपण फक्त दोन दोन स्टेपमध्ये तुम्हाला हा आन्सर कसं काढायचं ते शिकवणार आहे मित्रांनो. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर हे पाहू शकता आपल्याला फर्स्ट घ्यायचं आहे काय मित्रांनो, पाच हजार आठ हजार घेऊन टाकायचे मित्रांनो, आठ हजार आठ हजार किती टक्के मित्रांनो, पाच टक्के. पाच टक्के काढण्यासाठी पाच वर लिहून नंतरने शंभरने भाग देतो. मग हे पाहू शकता पाच टक्के किती आलं मित्रांनो, आठ पंचे चाळीस, चारशे चारशे. हे झालं एका वर्षाचं, एका वर्षाचं काय झालं मित्रांनो हा सरळ व्याज. तर तीन वर्षाचं सरळ व्याज काय होतो चारशे चारशे. तीन वर्ष जर सांगितलं असेल तर तीन लिहायचं, जर मित्रांनो दोन वर्षाचं जर सांगितलं तर दोन वेळेस लिहू शकता. तर हे पाहू शकता आता ह्याच्यानंतर ह्याच्यानंतरची स्टेप म्हणजे चक्रवाढ व्याज करण्यासाठी हे सरळ व्याज झालं आणि वरचं जो असतो शिल्लक तो असतो चक्रवाढ व्याज. तर आपण ह्याच्यानंतरची स्टेप काय करायची, चारशे चारशे चारशेला मित्रांनो परत पाच टक्के काढून घ्यायचं, पाच टक्के तर याचं पाच टक्के, चारशेचं पाच टक्के आलं पावन चौक वीस. तर मित्रांनो पावन चौक वीस, वीस इथं लिहायचं ह्याच्या पुढं आणि ह्याच्या पुढं वीस. मग नंतरने आता हे झालं दोन वर्षासाठी, परत तीन वर्षासाठीचं विचारल्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, परत एकदा तीन वेळेस विचारलेलं एक दोन झाला, तर परत हे चा हे चारशे आणि हे वीस, चारशे आणि वीस अधिक करायचे, चारशे वीस झाले टोटल मित्रांनो. चारशे वीस चे परत पाच टक्के, पाच टक्के. मग काय झालं, झिरो झिरो गेट कॅन्सल. मग नंतर ना हे ह्याची गुणाकार करून घ्या मित्रांनो, पाच दोन्ही ताईला झिरो, हातच्याला एक, पावन चौक वीस, वीस आणि एक एकवीस, एकवीस, हे झिरो हे झिरो कॅन्सल, उरलेला आन्सर मित्रांनो एकवीस. मग आलेला आलेला कुठं लिहायचं मित्रांनो इथे, ह्याच्यावर पहिल्यांदा ह्याच्यावर दोघांना व्याज मिळालं, मग नंतर ह्याचं व्याज ह्या दोघांचं मिळून व्याज ह्याला मिळालं मित्रांनो शेवटी. म्हणजे आपला जो येतोय तो आन्सर हे पहा, या तिघाची ॲड सगळ्यांची ॲडिशन केल्यावर नंतर ने मिळतो तो चक्रवाढ व्याज. हे झालं एक आणि हे झालं सहा, तर यांची ॲडिशन झाली मित्रांनो. आणि हे जो आहे तो आहे saral vyaj ani chakravad vyaj याच्यामधला फरक. आपल्याला कधी क्वेश्चन येऊ शकतो की saral vyaj आणि chakravad vyaj यांच्यातील फरक सांगा. तर मित्रांनो यांच्यातील saral vyaj आणि चक्रवाढ व्याजमधला फरक सुद्धा इथे निघू शकतो, इथे निघू शकते saral vyaj. saral vyaj किती आहे मित्रांनो, चार एक चार चार नऊ आठ चार त्रिकम बारा, बाराशे रुपये. saral vyaj saral vyaj आणि चक्रवाढ व्याजला मधला फरक फरक आला एकसष्ट रुपये, आणि हा एकसष्ट इथं जरी लिहिलो तर आपला बाराशे एकसष्ट रुपये आला मित्रांनो. काय तर हा आला चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज. तर पाहू शकता मित्रांनो बाराशे बाराशे एकसष्ट रुपये आहे का, हे पहा आन्सर बाराशे बाराशे एकसष्ट रुपये. तर हे एवढी स्टेप करण्यापेक्षा मित्रांनो एकदम ट्रिकी पद्धतीने असेच असेच नवनवीन व्हिडिओ मी बनवत असतो मित्रांनो तुमच्यासाठी. तर तुम्ही आपल्या चॅनलला एकदा फॉलो सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं मित्रांनो. हे पाहू शकता, ह्याचे तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊ शकता मित्रांनो, ह्याच्यासोबत ठेवीन मी. तुम्हाला कोणताही फॉर्म्युला वगैरे काही यूज करायचं नाही मित्रांनो. ओके, तर व्हिडिओ जर तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही परत जाऊन एकदा पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे, ओके, बाय.